नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. प्रियंका गांधीच्या विरुद्ध न्यायालयाच्या अपमानासाठी भाजपा आता सर्वोच्च न्यायालयामध्ये खटला भरणार. राहुल गांधी जेव्हा भारत जोडो यात्रेवर निघाले होते तेव्हा एका ठिकाणी बोलताना, भाषण देताना त्यांनी म्हणाले होते की चीननी भारताचा 2000 स्क्वेअर किलोमीटरचा प्रदेश आपल्या ताब्यात घेतला. त्यांच्या या वक्तव्यावर लखनौमध्ये एका माणसाने सेनेचा अपमान करतायत म्हणून खटला भरला. राहुल गांधींना समन्स झाला. त्या समन्सच्या विरोधात राहुल गांधीची टीम लखनौ हायकोर्टमध्ये गेली. लखनौ हायकोर्टनी समन्स तसाच ठेवला. त्याच्या विरोधात मग सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि दीपांकर दत्तच्या बेंचवर जेव्हा ही केस लागली तेव्हा न्यायाधीशांनी त्या लोअर कोर्टच्या समन्सच्या आदेशावर स्टे दिला, परंतु एक टिप्पणी केली आणि विचारलं वकिलांना, काय राहुल गांधीकडे काही प्रूफ आहे का की 2000 स्क्वेअर किलोमीटर जमिनीवर चीननी कब्जा केला? या राहुल गांधी स्वतः जाऊन तिथे पाहून आले का? मग सच्चे भारतीय होने के नाते उन्हें ऐसा बोलना नहीं चाहिए. आणि ते सच्चे भारतीय होने के नाते असं म्हटल्या म्हटल्या भाजपाने सगळीकडे वणवा पेटवला की राहुल गांधी सच्चा भारतीय नहीं ऐसा कोर्ट बोला, राहुल गांधी सच्चा भारतीय नहीं ऐसा बोला, ये सेना का अपमान बार बार कहते हैं. मुख्य म्हणजे चीनने आपली भूमी आपल्या कब्जात घेतली याचा अर्थ सेनेचा अपमानच कुठे होतो हे कळत नाही. 1962 मध्ये चीन सोबत युद्धात आपला पराभव झाला, त्यात सेनेचा अपमान कुठे आहे? <coughs> माफ करा, त्यात सेनेचा अपमान कुठे झाला? जय पराजय होत असतात, पण सेना ताकदीनं लढते आणि प्रत्येक सेनेबद्दल प्रत्येक देशात गौरव असतो. राहुल गांधीच्या कुठल्याही वक्तव्यावर त्यांनी सेनेवर कधीही आरोप लावले नाही किंवा सेनेचा अपमान केला नाही. ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा जेव्हा अमेरिकेचे राष्ट्रपती म्हणतात तर तुमचे 6 प्लेन पडले, आपले जे सेना प्रमुख आहेत CDS Chauhan साहेब ते म्हणतात की आमचं नुकसान झालं, पण आकडा जाऊ द्या, काय विचारायचं. तेव्हा जर राहुल गांधींनी म्हटलं की खरोखरच आपलं काही नुकसान झालं का, तेव्हा त्यांना सेनेच्या विरुद्ध प्रश्न विचारतो, हा सेना विरोधी आहे, राष्ट्रविरोधी आहे, अशी आवाई उठवण्यात येते.
हेच डिस्टॉर्शन ऑफ फॅक्ट ज्याला म्हणतात, हेच काम भाजपा फार बाखूबी करतंय. आणि या वेळेला सुद्धा त्यांनी प्रियंकाला घेरलं, कारण सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश दीपांकर दत्ताच्या त्या टिप्पणीवर प्रियंका गांधी म्हणाल्या की मैं न्यायालय का आदर करते हुए ये बात बोल रही हूं कि सच्चा भारतीय कौन है, ये इस मामले में न्यायाधीश कैसे तय कर सकते हैं. लगेच 2 दिवसांनी बीजेपीला करंट लागला आणि त्यांना कळलं, अरे ये तो प्रियंका ने अपमान कर दिया. प्रियंका ने सवाल उठाया कि न्यायपालिका कौन होती है, गांधी परिवार न्यायपालिका को मानते ही नहीं, गांधी परिवार सेना को गाली देते, गांधी परिवार सेना के विरोध है, गांधी परिवार राष्ट्रद्रोही है. आणि मग एक मिश्रा म्हणून त्यांचे खासदार आहेत, ते म्हणाले आम्ही तर आता बार असोसिएशन आणि वकिलांसोबत जाऊन प्रियंका गांधीवर न्यायपालिकेचा अपमान करण्याचा खटला भरणार आहे. आणि याच्या पुढे जाऊन अमित मालविया जो IT in-charge आहेत, IT सगळं पाहतात बीजेपीचं, IT सेलचे, ते म्हणाले की हे गांधी परिवार नेहमीच एवढा मोठा समजतो स्वतःला की ते न्यायाधीशांना काही कसं कळत नाही, इतका त्यांना माज आलेला आहे. आणि आता गांधी परिवार जो आहे, जर निशिकांत दुबे काही बोलले तर त्यावर स्वतःच सर्व स्वतः संज्ञान घेतलंय, म्हणजे स्वतःच त्याची दखल घेत न्यायपालिकांनी जर केसवर गोष्टी केल्या तर मग प्रियंका गांधीच्या बद्दल का न्यायपालिका स्वतः दखल नाही घ्यावी? मूळतः न्यायपालिकेबद्दल काय बोलली प्रियंका गांधी आणि निशिकांत दुबे काय बोलले, ते खासदार आहेत वाचाळ, ते काय बोलले, हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. प्रियंका गांधी म्हणाली की मला न्यायपालिकेबद्दल पूर्ण आदर आहे आणि त्या आदर भावाने मी बोलते. या केसमध्ये सच्चा भारतीय हे न्यायपालिका कसं ठरवेल? माझा भाऊ कधीही सैन्याच्या विरुद्ध कधी बोलला नाही आणि देशाच्या विरुद्ध कधी बोलला नाही. दुसरीकडे निशिकांत दुबे काय म्हणाले होते? निशिकांत दुबेंनी सोशल मीडियावर पोस्ट केलं होतं की सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश त्यावेळेला चंद्रचूड होते, हे भारत तोडण्याचं आणि भारतामध्ये आग लावण्याचं काम करतायत. त्यात न्यायपालिकेबद्दल आदर वगैरे नावासाठी सुद्धा बोलले नाही. जेव्हा हे प्रकरण अंगलट यायला लागलं भाजपाच्या, तेव्हा भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda पुढे आले आणि ते म्हणाले की बाबा हे त्या निशिकांत दुबेचे स्वतःचे विचार आहेत, व्यक्तिगत विचार आहेत, त्याचं आमचं काही घेणं देणं नाही. आम्ही न्यायपालिकेचा खूप आदर करतो, आम्ही हे मानतो की सर्वोच्च न्यायालय जे आहे ते राज्य घटनेचं संरक्षक आहे.
हे भाजपामध्ये आजकाल हे 2014 नंतर फार झालं. वैयक्तिक विचार, त्याचे निजी विचार आहे, त्याचे वैयक्तिक विचार आहेत. भाजपाच्या खासदार भाजपाच्या विरुद्ध वैयक्तिक विचार व्यक्त करतो, पण तो जर न्यायालयाला हाणत असेल तर भाजपाला मनातनं सुखी होतं. कित्येक वेळा आपल्याच लोकांना पार्टी असं बोलायला लावते, जास्त आग लागली तर म्हणते त्याचे स्वतःचे विचार होते. मंत्री सुद्धा, जेव्हा आपल्या देशामध्ये मंत्रिमंडळाची संयुक्त जिम्मेदारी असते, एका मंत्र्याचे बोल सुद्धा सगळ्या मंत्रिमंडळाचे बोल मानले जातात. पण आजकाल मंत्री काही बोलतात आणि मग म्हणतात त्यांचे ते स्वतःचे विचार आहेत, सरकारला काही त्याचं घेणं देणं नाही. हे रेग्युलर होऊन राहिलं. त्यामुळे कोणाला जर वाईट म्हणायचं असलं तर एकाला बोलायला लावतात, अंगावर आलं तर म्हणतात त्याचे आहेत, आमचं काही घेणं देणं नाही, आणि तो तिथेच असतो, तो मंत्रिमंडळात असतो. निशिकांत दुबेला ज्यांनी न्यायपालिकेला शिव्या दिल्या, त्याचे विचार काही पार्टीला जमत नाही, त्या माणसाला त्यांनी विदेशात पाठवलं भारताची बाजू मांडायला. तिथे ते तुमचं जाऊन फिरून आले, गोष्ट वेगळी, त्याचा काही भारताला फायदा झाला नाही. याच्या अगोदर अरुण जेटली एक वेळा म्हणाले होते की सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय यांचे न्यायाधीश जेव्हा रिटायर्ड होतात आणि रिटायर्ड झाल्यानंतर ज्या पदावर ते बसवले जातात, जर कोणी अशा न्यायाधीशाला पदावर बसवलं गेलं तर त्या एका वर्षाच्या आतमध्ये त्यांनी दिलेल्या सगळ्या निर्णयाची पुन्हा समीक्षा व्हायला पाहिजे. कित्येक वेळा न्यायाधीश सरकारला खुश करण्यासाठी निर्णय देतात आणि नंतर मग पद पाहतात. हे अरुण जेटलीचे स्वतःचे शब्द आहेत, रेकॉर्ड आहे. जर अवमाननाच पाहायची असली तर संविधान पीठाने सर्वोच्च न्यायालयाच्या निवडणूक आयोगामध्ये आयुक्त कसे नियुक्त करावे याची एक व्यवस्था दिली होती. पंतप्रधान असतील, लीडर ऑफ अपोजिशन असेल, विरोधी पक्षनेता आणि सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, हे तिघं मिळून ठरवतील आयुक्त कोण असावा. म्हणजे त्यात प्रामाणिकता असेल, पारदर्शिता असेल. आणि प्रामाणिक आणि पारदर्शी माणूस आला तर मग निवडणूक आयोगाची स्वायत्तता राहील. ही व्यवस्था दिल्यानंतर मोदी सरकारने एक नवीन कायदा आणला आणि त्या कायद्यामध्ये पंतप्रधान, पंतप्रधानांचे एक मंत्री आणि विरोधी पक्षनेते असे तिघे मिळून ठरवतील. म्हणजे दोन एकीकडे आणि एक एकीकडे, म्हणजे सरकार ज्याला पाहिजे त्यालाच आयुक्त नियुक्त करेल. आणि तेच होत आलंय. निवडणूक आयोग विरोधी पक्षांशी कसं व्यवहार करतं हे काही तुम्हाला सांगायची गरज नाही. पण निशिकांत दुबेच्या बाबतीत मात्र जेव्हा पुन्हा आम्ही म्हणतो, मालवीय म्हणतो की त्यांनी स्वतःच त्याची दखल घेतली, स्वतः दखल घेतली नव्हती. बरेचसे लोक कोर्टामध्ये अप्लिकेशन घेऊन गेले होते की आम्हाला परमिशन द्या अपमानाची ती याचिका दाखल करण्यासाठी, खटला दाखल करण्यासाठी. तेव्हा कोर्टाने सांगितलं की सर्वोच्च न्यायालय सक्षम आहे स्वतःची इज्जत जपण्यासाठी, त्यामुळे तुम्ही कुठल्याही याच्यावर खोटल्यावर गोष्टी करणार नाही. आम्हाला माहिती आहे तो काय बोलला आणि त्याची किती किंमत आहे आणि त्याचं किती किंमत द्यायची. सर्वोच्च न्यायालयाने थोडी मॅच्युरिटी दाखवून त्या गोष्टीला दरकिनारा केला आणि त्याला जास्त होल दिली नाही. तिकडे दुबेला पण कळलं की आपण जरूरतपेक्षा जास्त बोललोय किंवा आपल्याला जास्त बोलायला लावलं, त्यामुळे तोही चूप झाला आणि तो मामला तिकडेच रफादफा झाला. पण प्रियंका गांधीच्या विरुद्ध जर तुम्ही टाकलं तर मग पुन्हा त्यावेळेला हे भूत उभं राहणार. मग अपमान कुठला की या केसमध्ये सर्वोच्च न्यायालय किंवा न्यायाधीश सच्चा भारतीय कसं तय करेल, हा अपमान आहे की सर्वोच्च न्यायालय का मुख्य न्यायाधीश देश तोडायचं आणि आग लावायचं काम करतो, हा अपमान आहे, हे तुम्ही ठरवायचं. त्यामुळे भाजप खड्डा खोदायला गेली प्रियंका गांधीसाठी आणि स्वतःच खड्ड्यात पडताना दिसत आहेत मला. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.